सांगलीतील ईदगाह मैदानावर सकाळी साडेआठ वाजता रमजान ईदची नमाज अदा केली जाणार आहे यासाठी दि मुस्लिम जमियात ईदगाह कमिटीकडून सर्व ती व्यवस्था करण्यात आली आहे मुस्लिम बांधवांना बसण्यासाठी पट्टे मारले असून यामध्येच त्यांनी बसून सहकार्य करावे अशी माहितीही दि मुस्लिम जमियात ईदगाह कमिटीचे अध्यक्ष मुन्ना कुर्णे यांनी दिली सकाळी साडेआठ वाजता दी मुस्लिम जमियात ईदगाह कमिटी जुना बुधगाव रोडवर रमजान ईदची नमाज अदा केली जाणार आहे यासाठी ईदगाह कमिटीकडून बैठक पाणी आणि पार्किंग व्यवस्थाही करण्यात आल्याचेही मुन्ना कुरणे यांनी सांगितले बाईट मुन्ना कुरणे अध्यक्ष दी मुस्लिम जमियात ईदगाह कमिटी सांगली रमजान ईद मुस्लिम बांधवाच्या वतीनं साजरी केली जाणार आहे त्यातलं महत्वाचं रमजानिरीची नमाज ही महत्वाची असते सगळ्या क्षेत्रात होत असते म्हणजे आम्ही आवाहन केलेलं आहे सर्व सांगितल्या शहराच्या आसपास सर्व मुस्लिम बांधवांना की रमजानिची नमाज साडेआठ वाजता ईदगा मैदान जुना बुधवार रोड या ठिकाणी होणार आहे या नमाजसाठी सर्व मुस्लिम बांधवांनी वेळेवर उपस्थित करावे असे मी आवाहन करतो त्याचबरोबर नमाज पठण ईदचे नमाज पठण हे इमाम हुसेन मशीदचे इमाम खुशी साजिद अदा करतील खुद्बा पठण फौजदार महिल्याचे इमाम हफीज अदा करते त्याचबरोबर मजमा जोडण्याचे जे आहे मजमा जोडण्या याला म्हणतो आपण की सर्व उपस्थित मुस्लिम बांधवांना एक उपदेश लेक्चर माहिती आणि या देशामध्ये शांतता राहावी याबद्दलचे जे कृप हे मजमा जोडणार आहेत ते सलीमबाई बुल्ला हे करतील पंचवीसशे हजार लोक आज बसण्याची क्षमता आहे त्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे त्याचबरोबर समुद्र रस्त्यावर एक अडीच ते तीन हजार माणसं लोक नमाज पडतील आणि याच्याशिवाय ही नमाज झाल्यानंतर एक पाच हजारचा मॉप राहतोय तो नंतरच्या टप्प्यात नमाज अदा केली जाते असे मिळून चाळीस एक हजार लोक उद्या नमाज त्या आशा आशा त्या वर वर या ठिकाणी पडतील अशा आमची आशा आहे त्या पद्धतीची तयारी ईदगाह कमिटीने केलेली आहे त्याचबरोबर सर्व मुस्लिम बांधवांना व्यवस्थितशील नमाज अदा करता येईल यासाठी त्या ठिकाणी पट्टे बांधलेले आहेत त्या पट्ट्यावर त्यांनी चादर हातायचे आहे पट्ट्याच्या मागच्या बाजूला दोन पट्टे बांधले त्याच्यामध्ये चप्पल बूट ठेवायचे आहेत अशा पद्धतीचं व्यवस्था केलेली आहे कुणीही वेडवागडं बसायचं नाही अधू बसायचं नाही त्या सुरवातीच्या पट्ट्यापासूनच बसायची सुरुवात केली जाते त्याबद्दलचे मुस्लिम समाजाचे सर्वसेवक या ठिकाणी हे केलेले तयार केलेले आहेत ते तिची व्यवस्था बघते या ठिकाणी उद्या मोठ्या प्रमाणात काही इतर समाजाचे पुढारी नेते या ठिकाणी ने मुसलमान बांधवांना शुभेच्छा द्यायला येतात त्यांचंही स्वागत करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे जेणेकरून हिंदू मुस्लिम आणि सर्वांचं मिळून ही उद्याची चांगल्या पद्धतीनं व्हाव अशी आमची इच्छा आहे